Swargate आगाराच्या आवारात भंगार शिवशाही बसेस उभ्या आहेत. या बसेसमध्ये अनैतिक कामं सुरू असल्याचा आरोप होऊ लागलाय. या बसेसमध्ये महिलांचे कपडे आणि दारूच्या बाटल्या आढळल्यात. तरुणीवर झालेल्या बलात्कार प्रकरणाच्या निमित्तानं रिकाम्या बसेसचा मुद्दा ऐरणीवर आलाय.
शिवशाही बसमध्ये कपडे कुणाचे? महिलांचे कपडे जुन्या शिवशाही बसमध्ये आले कसे? भंगार शिवशाही बसचा वापर अनैतिक धंद्यांसाठी? स्वारगेट बस स्टँडवर उभ्या शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर अत्याचार झालाय. त्यामुळे स्वारगेट बस आगारातल्या असुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. त्यातच स्वारगेट बस स्टँडच्या आवारात भंगार शिवशाही बसेस उभ्या आहेत. तरुणीवरच्या अत्याचाराचं प्रकरण समोर आल्यानंतर आगारात उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये महिलांचे कपडे आढळले.
या स्वारगेट बसस्थानक परिसरामध्ये काय काय चालतं हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर ही बस बघा. अगदी ST स्टँडला लागून, म्हणजे इथे बाहेरगावी जाणाऱ्या किंवा येणाऱ्या बसेस लागलेल्या असतात आणि त्याच्याच मागे एका कोपऱ्यामध्ये ह्या जुन्या बसेस पडलेल्या आहेत, निकामी झालेल्या या बसेस आहेत. तिकडे पुढे 3 बस आहेत आणि हे अलीकडे ही एक बस आहे. या बसची अवस्था म्हणजे तिच्या काचा फुटलेल्या आहेत, टायर गेलेले आहेत. असं असलं तरी तिचा कशासाठी उपयोग केला जातो हे मात्र धक्कादायक आहे. आत गेल्यानंतर आपल्या लक्षात येईल या बसमध्ये नेमकं काय चालतं ते. अगदी पाय ठेवू तिथे, म्हणजे इथे बघा आता काही कपडे पडलेले आहेत, त्याशिवाय दारूच्या बाटल्या आहेत, चादरी आहेत, इतकंच नाही तर गर्भनिरोधक देखील आहेत, म्हणजे कॉन्ट्रासेप्टिव्ह ज्याला म्हणतो आपण निरोध, ते देखील इथे ठिकठिकाणी पडलेले आहेत. त्यामुळे अतिशय घाण, म्हणजे खरं तर इथे पाय ठेवू शकत नाही, इथे माणूस 1-2 मिनिटापेक्षा अधिक का राहू शकत नाही. जळमटं लागलेली ही बस आहे, मात्र तिचा अशा पद्धतीनं वापर केला जातो. गैरप्रकार इथे सुरू असतात.
शिवशाही बसमध्ये महिलांचे कपडे आले कसे असा सवाल वसंत मोरेंनी उपस्थित केलाय.
यांना इथं बसण्याचा अधिकार नाही. मी एक विषय नाही, आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे, परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा, त्या 4 शिवशाहीच्या गाड्या दाखवा, ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या.
स्वारगेट बस स्टँड किती असुरक्षित आहे हे तरुणीवरच्या बलात्कारानं अधोरेखित झालंय. त्यातच जुन्या भंगार बसेसचा वापर अनैतिक धंद्यांसाठी केला जातोय का असा सवाल देखील आता उपस्थित केला जातोय. अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.
Zee 24 Taas.